नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वाघमोडेवाडी येथे आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते वाघमोडेवाडी येथील मारुती मंदिर आहे. या मारुती मंदिरामध्ये वेगवेगळं पण कसं जोपासलं आहे हे आपण विठ्ठल खताळ सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर वाघमोडेवाडी येथील यात्रा ही हनुमान जयंतीला भरत असते. तर हनुमान जयंतीला काय यात्रा भरते, त्याचबरोबर या गावचा इतिहास काय आहे आणि कोणत्या देवाची यात्रा या वाघमोडेवाडीमध्ये भरत असते, या सर्व गोष्टींची माहिती आपण विठ्ठल खताळ सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, माणदेश भूषण परिवारामध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. मगाशी जो प्रश्न मी केला होता की तुमच्या हे मारुती मंदिराचं वैशिष्ट्य पण काय आहे?
नमस्कार. आज आपण या ठिकाणी वाघमोडेवाडीच्या हनुमान मंदिरामध्ये आहोत. हे हनुमान मंदिर म्हणजे गावाला प्रेरणा देणारं, चेतना देणारं ठिकाण आहे. या मंदिरामध्ये अनेक उत्सव साजरे केले जातात. तसेच सालाबादप्रमाणे जी गावची यात्रा असते त्या यात्रेची सुरुवात या मंदिरापासूनच सुरू होत असते. की अगोदर एक 5 दिवस पारायणाचा कार्यक्रम होतो. 5 दिवस पारायण झाल्यानंतर हनुमान जयंतीच्या दिवशीच या हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. बरोबर सकाळी 5:55 सर्व ग्रामस्थ जमतात या ठिकाणी आणि जन्मोत्सव मोठ्या उत्साहात दिमाखात साजरा करत असतात. आणि या दिवसापासूनच या गावची यात्रेला खऱ्या अर्थानं प्रारंभ होत असतो. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं की या मंदिरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळं गावामध्ये अनेक गोष्टींच्या समस्या असतील, बैठका असतील, या सगळ्या बैठका या ठिकाणी पार पडत असतात आणि अनेक तंटे बकेटेसुद्धा या ठिकाणी मिटवले जातात. असं हे छान आणि सुंदर असं जागृत देवस्थान असलेलं हे गावचं ग्रामदैवत आहे. आणि या ग्रामदैवतापासूनच या यात्रेला सुरुवात होते आणि गावची यात्रा ही 3 दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमांनी भरगच्च अशी साजरी केली जाते. असं या आमच्या यात्रेचं वैशिष्ट्य आहे. आणि आमचं हे छोटंसं गाव आहे वाघमोडेवाडी नावाचं. हे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या नगरीपासून साधारण 1 किलोमीटर अंतर, 1-2 किलोमीटर अंतरावरती आहे. पश्चिमेला डोंगर रांगा आहे, उत्तरेला Dahiwadi सारखं तालुक्याचं ठिकाण आहे जवळच एक 5 किलोमीटर अंतरावरती आणि दक्षिणेला आदर्श गाव किरकसाल हे जवळच आहे. यामुळं अतिशय सुंदर अशा ठिकाणी वसलेलं छोटंसं गाव आहे आणि या गावामध्ये पही पाहुणे जवळजवळ 18 आडनावाची पही पाहुणे गुण्या गोविंदांनी या ठिकाणी नांदत असतात आणि गाव छोटंसं आहे. गावची लोकसंख्या 2,500 ते 3 हजारपर्यंत आहे आणि अतिशय सुंदर असं या ठिकाणी वसलेलं गाव आणि गावची यात्रेचा प्रारंभ या ठिकाणीच होत असतो. धन्यवाद.
सर, तुम्ही आत्ताच मंदिराचं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे, पारायण इथंच भरतं म्हणून सांगितलेलं आहे, गावच्या काही समस्या याच मंदिरातून सोडवले जातात, त्याचबरोबर विविध धार्मिक कार्यक्रम याच मंदिरात होतात असंही तुम्ही सांगितलेलं आहे. खरं तर यावर्षी तुमचं पारायण केव्हा आहे आणि यात्रा केव्हापासून सुरू होणार आहे?
खूप छान, अतिशय सुंदर प्रश्न विचारला तुम्ही. यावर्षी सालाबादप्रमाणे 18 एप्रिल ते 22 एप्रिल या कालावधीमध्ये पारायण सुरू होते आणि या पारायणामध्ये यावर्षी 3 महिला कीर्तनकार सांगितलेले आहेत, 4 प्रवचनकार आहेत, गावातील 2च आहेत प्रवचनकार सांगितलेले आहेत आणि अशा पद्धतीनं 18 ते 22 या कालावधी हे प्रवचन, कीर्तन, हरिजागर हा कार्यक्रम, हरिपाठ सगळा संपन्न होणार आणि 22 नंतर 23ला हनुमान जयंती असल्यामुळं हनुमान जन्मोत्सव हा साजरा करण्यासाठी सुरू होतो आणि तिथूनच गावच्या यात्रेला प्रारंभ होत असतो.
सर, आत्ता जे दृश्य आपण बघत आहात ते दृश्य आहे ते एका ओढ्याच्या काठावरलं आहे. या ओढ्याच्या काठावर मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये का आलोय या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देणार आहेत ते सर. सर, कारण काय ह्या मंदिरात येण्यामागं?
हां, तर आमच्या या वाघमोडेवाडीची यात्रा 23 तारखेपासून सुरू होते आणि ज्यावेळी हनुमान मंदिरातून पालखीचं प्रस्थान होतं, ग्रामदैवताचं दर्शन करून पालखी ओढ्याच्या काठी एक भिवाई मातेचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी भिवाई मातेचं दर्शन करूनच पालखी धुळोबाच्या मंदिराकडे जात असते. आणि या ओढ्याच्या काठी असलेलं हे ठिकाण हे नयनरम्य इतकं सुंदर आहे. याला आम्ही आमच्या गावात चौंडी असं म्हणतो आणि चौंडी या ठिकाणी भिवाई मातेचं मंदिर आहे आणि या ठिकाणाहून पालखी पुन्हा धुळोबा मंदिराकडे जात असते. या ठिकाणी पालखी आल्यानंतर गावचे गजनृत्य या ठिकाणी होते. या परिसरामध्ये एक 5 गाही इथं गजनृत्याच्या संपन्न केल्या जातात. अतिशय रणरणत्या उन्हामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतो आणि इथून पुढं पालखी पुढच्या मंदिराकडं धुळोबा मंदिराकडं प्रस्थान होत असतं.
सर, आता जे आपण मंदिर बघितलेलं आहे ते मंदिर पूर्वीच्या काळी कसं होतं आणि आता कसं आहे?
अतिशय मंदिर हे एका दगडाला सिंदूर फासून या ठिकाणी भिवाई माता म्हणून इथं पूजन केलं जायचं, परंतु 2012 साली या मंदिराचा खऱ्या अर्थानं जीर्णोद्धार झाला. सर्व ग्रामस्थांच्या मदतीनं या ठिकाणी वर्गणी गोळा केली आणि भव्य आणि दिव्य असं हे भिवाई मातेचं मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलं आणि लोकांची ये जा सुरू राहते. दररोज तिची पूजा केली जाते, विधिवत पूजा केली जाते. असं हे ठिकाण आहे. हां, तर हे मंदिर पूर्वीच्या काळी अशा पद्धतीनं दगडाला सिंदूर हे बांधून लावून इथं हे मंदिर पूजा केली जायची आणि कालांतरानंतर बदलत गेल्यानंतर या ठिकाणी 7 महिलांची अशी मूर्ती तयार करून साती जणी महिला ही भिवाई माता असं याला संबोधलं जातं आणि कालांतरानं असा जीर्णोद्धार याचा होत होत गेला.
सर, मगाशी आपण भिवाई मंदिरात होतो. भिवाई मंदिरानंतर आपण या मंदिरात आलेलो आहे. तर या मंदिरात येण्या पाठीमागचं कारण काय आहे किंवा कोणत्या देवाचं हे मंदिर आहे?
ठीक आहे. ह्या भिवाई मातेचं दर्शन करून आल्यानंतर आपण थेट या ठिकाणी पालखी येते. अगदी ढोल कैताळाच्या सवाद्य वाद्यामध्ये या ठिकाणी येत असते आणि हेच खरं धुळोबा देवाचं मंदिर आमच्या वाघमोडेवाडीचं आहे. आणि या ठिकाणी या मंदिराची निर्मिती किंवा इथं कसं बसलं हे, तर त्याचा एक थोडासा एक आख्यायिका मी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या गावचा एक असा भक्त होता धुळोबा देवाचा की तो इथून फलटणला जायचा आणि त्या देवाला पाणी घालून पूजा अर्चा करून पुन्हा इथं यायचा मेंढरं उठवण्यासाठी. अशी त्याची इतकी निश्चित तपश्चर्या आणि भक्ती होती. आणि काही दिवसानंतर खरोखरच त्या भक्ताच्या स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत देवाने दिला की बाबा रे, तू माझ्यासाठी एवढं माझी निश्चित भक्ती करतोयस तर मीच त्या ठिकाणी येतो आणि तू माझी तिथं पूजा करू शकतोस असं. आणि असं या ठिकाणी एका बैलाच्या खुरातून किंवा धुळीतून या ठिकाणी ह्या धुळोबा देवाची निर्मिती झालेली आहे. आणि या ठिकाणीच हे खरं मंदिर स्थापन करण्यात आले. या ठिकाणीच गावातील लोक भक्तिभावाने याची पूजा अर्चा करतात आणि चैत्र महिन्यामध्ये याची यात्रा असते. यात्रेत सुद्धा कार्यक्रम विविध प्रकारचे केले जातात. आणि तसं पाहिलं तर हे मंदिर पुन्हा काही कालांतरानं असं लक्षात आलं की हे मंदिर किरकसाल हद्दीमध्ये, दुसऱ्या गावच्या हद्दीमध्ये गेलेलं आहे आणि ते खरं आपल्या हद्दीमध्ये असायला पाहिजे असं ग्रामस्थांना त्यावेळी वाटलं. त्यावेळी मग याचंच दुसरं विधिवत प्रतिष्ठापना आपल्या वाघमोडेवाडीच्या हद्दीमध्ये केलेली आहे आणि ती धुळोबा देवाचीच आहे असं या एका आम्ही ऐकत आलेलो आहोत आमच्या बुजुर्गापासून. या ठिकाणी पारंपरिक वाद्य ढोल, सनई, चौघडा वगैरे याच्या माध्यमामध्ये वाद्यामध्येच या मंदिराला प्रदक्षिणा घालून इथून पुढे दुसऱ्या मंदिरामध्ये ते प्रस्थान पालखीचं होत असतं.
मगाशी आपण ज्या मंदिरात होतो ते मंदिर धुळोबाचे होते, पण आता हे दुसऱ्या मंदिरात आलेलं आहे आणि ते पण धुळोबाचे मंदिर आहे. पण या मंदिरामध्ये येण्याचं कारण काय आहे?
बरोबर आहे, कारण मग आपण ज्या मंदिरात गेलो होतो ते मंदिर धुळोबाचंच आहे आणि हे सुद्धा धुळोबाचंच आहे. आणि या धुळोबाच्या मंदिरामध्ये काय की ते दुसऱ्या हद्दीत असल्यामुळं ग्रामस्थांनी विचार केला की हे मंदिर आपल्या गावच्या हद्दीमध्ये असावं, म्हणून या ठिकाणी पुन्हा या मूर्तींची स्थापना या ठिकाणी केलेली आहे आणि दुसऱ्याच्या हद्दीतून आपल्या वाघमोडेवाडीच्या हद्दीमध्ये या देवाची स्थापना केली, म्हणून धुळोबाचे दोन मंदिर या ठिकाणी स्थापन केलेली आहेत. आणि तसं पाहिलं तर मुख्य ठिकाण याचं फलटणला आहे. फलटणला मुख्य धुळोबाचं मंदिर आहे. तसेच तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी धुळोबाचे मंदिर आहे की धुळदेवला धुळदेव या ठिकाणी धुळोबाचं मंदिर आहे. तसेच गोंदवलेत मसेडी या ठिकाणी धुळोबाचं मंदिर आहे. असे अनेक या धुळोबाचे मंदिर या आपल्या माण तालुक्यामध्ये, फलटण तालुक्यामध्ये असणारे हे दैवत आहे आणि हे जागृत दैवत आहे असं या ठिकाणी. हां, यात्रेचा मुख्य दिवस आहे 23 हनुमान जयंती. त्या दिवशी या ठिकाणी ग्रामदैवतांचं दर्शन करून पालखी या ठिकाणी येते, या ठिकाणी विसावते. संध्याकाळी गावातील गजनृत्य या ठिकाणी रात्रीचं खेळलं जातं आणि पालखीचा मुक्काम याच मंदिरामध्ये असतो आणि दुसऱ्या दिवशी पालखीचं प्रस्थान पुन्हा गावच्या दिशेने होत असतं.
सर, आपण मगाच्यापासून मारुती मंदिरापासून भिवाई मंदिर, धुळोबा मंदिर असा प्रवास केलेला आहे आणि आता ज्या मंडपात उभं राहिलेलं आहे त्या मंडपात येण्याचं कारण काय आपलं?
ज्यावेळी यात्रेच्या पहिल्या दिवशी पालखी धुळोबा मंदिरामध्ये विसावते आणि तिथून दुसऱ्या दिवशी पालखी निघाल्यानंतर त्याच मार्गाने पुन्हा गावामध्ये येत असते. गावामध्ये असे काही ठिकाण आहे की ज्या ठिकाणी आंबील घोगरी नावाचा प्रसाद लोकांना, भक्तांना दिला जातो. आणि आमच्या संपूर्ण या वाघमोडे वाडी गावामध्ये असं एक मध्यवर्ती ठिकाण आहे की ज्याला आम्ही धाबा म्हणतो. त्या धाब्यात ती पालखी येते. तिथं ग्रामस्थ त्यांचे धुळोबाचे भक्त दर्शन घेतात आणि त्याच ठिकाणी अगदी भर उन्हापासून सुरू होते की गजनृत्य, हे जे आमचं धनगरी दैवताचं जे पारंपरिक नृत्य आहे गजनृत्य, त्या गजनृत्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी दिवसभर संपन्न होतो. आणि संध्याकाळी पुन्हा सर्व ग्रामदैवांचं दर्शन सवाई आदी सनई चौघड्याच्या तालामध्ये, वाद्यामध्ये, ढोलाच्या वाद्यामध्ये सगळीकडे पुन्हा आणखी ग्रामदैवतांचं दर्शन केलं जातं आणि पुन्हा पालखी या ठिकाणी मारुती मंदिरामध्ये येऊन विसावत असते. मारुती मंदिरामध्ये विसावल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी की पुन्हा ग्रामदैवताचं दर्शन केलं जातं आणि या मंदिरामध्ये पालखी ठेवली जाते आणि त्या दिवशी महाप्रसादाचं नियोजन केलं जातं आणि संध्याकाळी एक करमणुकीचा कार्यक्रम म्हणून ठेवला जातो आणि सर्वजण त्या कार्यक्रमामध्ये महाप्रसादामध्ये पंचक्रोशीतील, गोंदवले पंचक्रोशीतील आसपासच्या सर्व गावातील लोक इथे येतात आणि यात्रेचा आनंद घेतात, देवाचं दर्शन घेतात आणि गुन्हा गोविंदानं आपापल्या घरी पुन्हा संध्याकाळी कार्यक्रम पाहून जात असतात. धन्यवाद.
वाघमोडेवाडी येथील श्री भिवाई व धुळोबा देवाची माहिती, गावचा इतिहास आणि यात्रा कशा पद्धतीने भरते, त्याचबरोबर पारायणाने या गावच्या यात्रेस प्रारंभ होतो, अशी सविस्तर माहिती आपल्या माणदेश भूषणला दिल्याबद्दल विठ्ठल खताळ सर यांना मनापासून धन्यवाद. आणि श्री भिवाई देवी व धुळोबा यात्रेस येणाऱ्या भाविकांचे वाघमोडी नगरीत माणदेश भूषण परिवारातर्फे मनापासून स्वागत.